पतिताये चल सुचिवायाला प्रभु येशू पदास धरी, अघ सिंधू मधुनी तरायाला प्रभु येशू कृपास तरी. प्रभुच्या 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 धरवंद्य पदा, जगदोद्धारक गुरुराजाच्या न दुजा पथ मुक्तिपदा.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधून मत्तयकृत शुभवर्तमानाच्या अध्याय 10 व वचन 28मध्ये आम्ही असे वाचतो, जे शरीराचा घात करतात पण आत्म्याचा घात करण्यास समर्थ नाहीत त्यांना भिवू नका, तर आत्मा व शरीर ह्या दोहोंचा नरकात नाश करण्यास जो समर्थ आहे त्याला भ्या. नरक ही जागा आहे जेथे देव पापी मनुष्याला दंड देईल. त्याची वाच्यता प्रभू येशू ख्रिस्ताने ह्या वचनात केली आहे. नरकाविषयी 5 सत्य आहेत, ते आपल्यासोबत बोलत आहेत, ज्यामध्ये दुसरे आहे नरक हे भयंकर पीडेचे स्थान आहे. ह्या पृथ्वीवर हर एक समस्या, अडचणी, कठीण परिस्थितीमध्ये आशेची एक किरण असते, परंतु हर एक मनुष्यासाठी जो नरकात असेल त्याच्यासाठी कोणतीही आशा नाही. तेथे श्रीमंत दरिद्री, राजा रंक, गोरा काळा, स्त्री पुरुष कोणत्याही प्रकारचा भेद असत नाही. सर्वच नरकाग्नीच्या पात्र ठरतात. कित्येक असा विचार करतात की असा दंड देण्यासाठी देव अन्यायी आहे, परंतु मी एक उदाहरण देऊ इच्छितो. डुबणाऱ्याला जर कोणी वाचविण्यासाठी मदत करू इच्छितो तर तो मदत घेत नाही, तर ह्यामध्ये मदत करणाऱ्याचा काय दोष? नरकापासून वाचविण्यासाठीच प्रभू येशू ख्रिस्ताने स्वतःला वधस्तंभावर अर्पण करून तारणाचा मार्ग तयार केला. प्रभू येशू ख्रिस्ताच्या ह्या मदतीला जर कोणी स्वीकार करत नाही तर नरकदंड सहन करतो, तर ह्यामध्ये देव कसा दोषी ठरेल? नरक हे भयंकर पीडेचे ठिकाण आहे आणि ह्या दंडापासून आपण पण वाचावे. देवाजवळ तुमच्यासाठी आमची हीच प्रार्थना आहे.
प्रभुच्या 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 धरवंद्य पदा.